होय. कोण कोण तोन पप्पा गेलता बाई मध झाडाला, मावळ झाडाला. होय, बघू कसला मध आहे. हो का, ही मावळाचा कांदा आणलाय, त्याला तरी माशा आहेत त्या. चला अजून झाडते काय पप्पा? चला तर बघ, ती नाही ती का?
ती नाही.
काय झालंय काय झालंय? मोहळ. अयो किती मोठं मोहळ आहे हो, हाय का नाही?
तारवानी दिसतोय.
ह्यांनी सकाळ सकाळ मोहळ झाडं लागले ते. आणि बघा त्याला माशा किती येत्या. राधा बापे मग सर ना.
ए, तिकडे जाऊ मोठवा लागलो फक्त हे काय होतं त्याला.
चला तिकडे लांब जाऊ, नाही तर आपल्याला माशा चावते नाही.
घुमायला लागला ते माश्या.
हां लय माशा, लय मोठं मावळ आहे.
अजून एक आहे.
अजून एक आहे का?
हा
मी म्हणत ना ती नाही.
लय मध निघ ना, लय मध निघन.
हा हा.
मी म्हणत ना ती नाही.
खोकला पोरासनी आला आला.
हां
खोकला आल्यामुळे झालंय ना सकाळ सकाळ.
होय,
खोकला कमी येते बरं का.
कमी येते का?
मग मदन
पप्पा का काल ती
ही पोळी असते बाय,
पोळी खायची नसती.
नसती बाय.
मग काय फेकून द्यायची
काल परवा दिवशी पण एक झालंय का नाही, घरात खिडकीला लागलं, त्याला
हा
घरात.
काय एवढा मध नव्हता, पण ह्याला बघा किती.
ह्याला किती आहे बघ.
पप्पा ते लय बारकाय ना बाबा. आता दे मला
कोणा कोणाला आवडतं रे मध?
अगं पोळा खाय.
देखला
अगं त्याला मा मासे ते मासे ते
माझ्या मी नाही
ए बाल्या काय करते नेलं दादे अजून एक
भांडणं करू नका रे, भांडणं करू नका.
माश्या काढून दादे मग तुला देतो ना, तर माश्या चावतील तुला.
म्हणायची दवल्या
हम्म काढून देतो तुला सगळ्या. काय करत नसते ते.
ती राधे असं खाली आपटले फिरते उडी पशु
कोणा पाहिजे तुला? हे थांब, कोणा पाहिजे?
लेते हो आपलं खाते का?
आता लगेच झाडतं काय ते पण?
हा नाही का लय माश्या झाल्या तिथं आता.
आता नाही.
हे बाय ठेवू दे हातात खाली
पप्पा दुसरं कुठं आहे?
पोळण ग ते ना याराडाला कुठे बघत कसलं धर तिथं.
पप्पा दुसरं
एरंडाला पण आहे काय?
हा जरा दे घेऊन तू ते हातात नाही धर, ही जाम हिथं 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 सोड, ते हात काढ सोड. हा धर इथं. थांब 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 राहू दे.
मला बी नाही.
हे चल. हम्म धर धर घेऊन. हम्म, धर.
मोठे मामा
वर धर बघ पर राजे टिकून. हा तसंच. हा राईट. चला
मला तेच दे आता ह्या तिघा दोघांनी आता
अजून एक आहे पण ते आता उद्या झाडावं लागेल तिथं.
उद्या झाडता काय तिथला?
लय मासे खवळे देणार दोन झाल्यामुळे.
होय, दोन झाल्या. आता इकडचं का बघता काय?
नाही कुठं आहे म्हणली का? सर मग बापे
तर इथं मोहळ काढून आणले ती सगळी ताटात आणि बसले ती इथं सगळेजण.
वाटे आणले का सगळ्यांना? चला
मला ही नाही ही.
तर वाटून द्यायला लागलेत सगळ्यांना.
आणि चमचा आणलाय, चमचा आणलाय, मग चमचा का
आणली दादा, तो आणली की वाटी
मुझे मुझे है चश्मा दे दो.
सगळा.
कोणाला? सगळे आंबे लिंबाच्या झाडाची वेळ.
इथं बसले जण सगळेजण खायला. आता ह्याने काढून द्यायला लागले ते.
हा एक नाही.
ती नाही ती
सकाळ सकाळ मध खाल्लेला चांगला असतो आहे का नाही?
एक दोन तीन.
दिगचा कशाचं काढू राहिली?
नमस्कार मित्रमंडळींनो. तर काल आपल्या भुईमुगावर पाणी लावलं होतं, म्हणजे ड्रिप हातरल्या होत्या. तर आज भुईमुगाची दारं धरायची ती. आज दारं धर ह्यानी दार धरायची तर आम्ही हे करायचो आहे, मिरच्या तोडायच्या. आज काय होते आणि तेवढ्या होत्या नाही, कारण का बाया तर नाही त्या. चला तर मग इकडं आली वाल फिरवायला मी, पाणी भरायचं आहे घरचं. एका दारावर पाणी लावलं आहे, तर त्या तिथला वाल फिरवून यायचा आहे. चला वाल फिरवू आता. मिरच्या तोडून घेतो आता आम्ही. एवढे झाले ते मिरच्या तोडून, आता तोडून झाले ते. तर इथं रानात आणलं आहे कलिंगड,
अरे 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 दादा दादा दादा
चालू आहे खायला. आज तुकाराम बीज आहे, त्यामुळं आम्ही आज काय जेवलो नाही. सकाळ सकाळ चालू आहे आज. बाराला फुलं पडल्यावर मग जेवण करायचं आहे, त्यामुळे रानातच आले लय कलिंगड खायला. काय खाताय रे पोरांनो?
दादा ठेव काय दादा
हा
तू तिथं कुठं
धर. नीट काय खाली बस की. बरं इथं ठेवते.
चला तर मग आता कलिंगड खाऊन घेऊ. आता एक एक पाटी मिरची तोडून झाले, तर आता ऊन झालं आहे भरपूर आणि भूक पण लागली, पोटात कावळ वाढायला लागले ते. तर चला घरी जायचं आता आणि जेवण करायचं. घरी पण कपडे भांडी भरपूर आहेत, ते उन्हाचं करायचं घरी बसून आता. आणि परत ऊन उतरल्यावर परत अजून जायचं मिरची तोडायला. चला मग आता घरी जाऊया, जेवण करू आणि मग बाकीची सगळी कामं बघूया. चला आलोय आता आम्ही घरी. तर ह्यांनी ल लस्सी घेऊन आलं. तर लस्सीच आहे ना, लस्सी आणली आहे. राधा चांगली लागते का बघा राधेचं आमच्या तोंड.
चल.
आ बाल्या चांगली का दादा?
असं दोघं पण आणि त्या झाले.
तुला नाही आवडली?
आवडती थोडी आंबट आहे बरं.
आंबट आहे थोडीशी रे, पण चांगली लागते की, मी पण पिली की.
ते ते असं पेचतो सांगतो गोटे कोट पी कसं लागते बघ, भात लागते बघ की पिऊन.
नाही नाही.
नका त्याला बळजबरी नाही. छान आहे का राधा? मग आता जेवण करायचं का नका?
आता का कशी सावका कशी तर आणि चॅनल झाली तसं खातोय मी पाच.
हां हां. आणि टिकली तर लयच बारकी लावली का तो.
राहू दे ग, दही सगळं लागली याला.
चला जेवण करू आता आपण. चला जेवण.
चला.
आबाळ आहे इकडं थोडं थोडं येतोय, ये येतोय अजून थोडं थोडं, पण आपल्या मिरच्या तोडायच्या राहते ना, जावं लागेल मिरच्या तोडायला. चला तर मग मिरच्या तोडायला जाऊ. वारं सुटलंय, इकडं दिसतंय, इकडं खालाकुंड गावाकुंड आबाळ आलेलं. एवढं पण नाही आलं आबाळ, पण आलंय आबाळ. शांत सकाळ धरणं एवढं मिरच्या ती वाळत घातल्या होत्या. सकाळ धरणं एवढं उकडत होतं की अक्षरशः दगमग सुटली होती. वाटत की आत्ता पाऊस पडन, आत्ता पाऊस पडन, पण शेवटी आलंच, गरजायला लागलंय. थोडं थोडं बारीक बारीक येते, पण जाऊया तरी. ते बघा आवाज येते का तुम्हाला गरजलेला? कसलं गरजत आहे. येईनच एखाद्या वेळेस पाऊस आज. चला पाऊस येईन. आपल्या भुईमुगाचं भुईमुग तर भिजून होईन, निमा झाला भुईमुग भिजवायचा निमा राहिलाय. गेला आता. तर पक्ष्यांचा किलबिलाट कसं चालू आहे बघा आंब्यावरती. हो.
असं जाऊ असं शेती येते जाऊ.
हा नाही बाय, काढायचं चालू आहे. शेती कशी काय? कॉकच्या पसलं पाणी आलेलं गावात काढताय. आपली आपली काय शेती असली का?
बघ लाल बेल झाले मिरची चालले नाही सगळ्यामुळे, सगळ्यामुळे चालले लाल बेल झाले.
हा काय म्हणलं? हम्म जाऊ दे की, आपल्या एसराला तर होते नाही. चालू आहे, सगळेजण मिळून काम करतोय.
लय झाले, लय झाले सगळं.
हा तिथं पाणी पडतंय ना, त्याच्यामुळं काढावं लागतंय. ह्याच्या आधी पण सारखं काढलं तुम्ही, आता पण काढावं लागतंय. नाही तर हां नाही तर आपली सगळी मिरची स्वच्छ आहे की, आपली इकडं सगळी मिरची स्वच्छ आहे की, तिथं कॉकपशीच तेवढं घाण आहे हो.
आपले झेंडे आपले ताबीत. हा
चला, थोडं राहिले ते मिरच्या तोडायच्या आमच्या पण, घेतो तोडून आता तेवढ्या. घरी आलोय आता आम्ही.
आपण नको.
इकडं मिरच्या निवडायचं चालू आहे आणि दोन बॅगा भरून दिल्या त्या. कुठे न्यायच्या तेव्हा दोन बॅगा द्यायच्या त्या का?
हॉटेलवर देते.
दोन निवडून बॅगा भरून दिले.
हे होतो, हे पिशी हे होतो.
दणकरा उठला मिरच्याचा.
चल ए चल.
निवडायचं चालू आहे इथं.
तिकडे नाही बघितलं.
राहिलेले आता उद्या न्यायची.
अरे राजा राहू दे की रे. हे चल.